श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी आई म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तू जे काही सर्व काही साहित्य आणून माझी पूजा अर्चना मनोभावे करत आहेस, देवीला कुलदेवीला तू जे काही समर्पित करत आहेस, आज तू जी काही मनोभावे देवांकरता खरेदी केली आहे त्यात सोबत तुझ्या घरी प्रत्येक साहित्यासोबत तुझ्याकडे ती बरकत येत आहे, ती भरभराट येत आहे. प्रत्येक ईश्वराच्या साहित्यासोबत तुझ्याकडे ती भरभराट पाठवल्या जात आहे. अगदी देवाला लावल्या जाणाऱ्या धूपबत्तीपासून तर ओढणीपर्यंत देवीच्या प्रत्येक साहित्यासोबत तुझ्याकडे आता ती भरभराट पाठवल्या जात आहे. प्रत्येक साहित्यासोबत तुझ्याकडे ती भरभराट, तो आशीर्वाद येत आहे. मातेचा आशीर्वाद तुमच्यासोबत अधिक होण्यासाठी तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात, तुम्ही जे काही कार्य आतापर्यंत घरात केले आहे, मग ते मनोभावे तुमच्या देवाची स्थापना करण्यासाठी ती साफसफाई असो किंवा तुम्ही केलेला नैवेद्य असो, त्यात तुमचे देवाला सर्व काही दिसत आहे. तुमचा देव आज तुमच्याशी मातारूपी बोलण्यासाठी आला आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमची निवड मी स्वतः केली आहे. आजचा संदेश तुमचे भाग्य परिवर्तन करणारा आहे. जो कोणी माझा प्रिय भक्त हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपा होऊन त्याचे दुःख, संकट आणि त्यांच्या त्या सर्व काही यातना हरण करणारे आशीर्वाद त्याच्या आयुष्यात येणार आहेत. जेव्हाही तुम्ही जे काही प्रार्थनेद्वारे मागू इच्छिता तेव्हा तेव्हा तुमच्याकडे ते सर्व काही येते जे तुम्हाला हवे आहे. देव तुमच्यासाठी काहीतरी निर्माण करू इच्छितात जे तुमच्या आज मनातही विचार येणार नाही. पण देवांची योजना निराळी आहे, ती तुमच्यासाठी भक्तांसाठीच अत्यंत शुभ फळं देणारी आहे. जेव्हा तुम्ही हे सर्व काही देवाला चमत्कारासाठी प्रार्थना करता, आशीर्वादांसाठी प्रार्थना करता, तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवत असतात हे विसरू नका. कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्यापर्यंत येणारे आशीर्वाद येत आहेत. सर्व काही आज तुमच्या मनाप्रमाणे घडून येताना तुम्हाला दिसून येईल. पुढील तीन मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमच्या कठीणात कठीण इच्छाही पूर्ण करणारे आशीर्वाद ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येतील तेव्हा तुम्हीही त्या सर्व काही इच्छेंचे मनापासून कौतुक कराल की तुम्ही जे काही मागत आहात ते देव तुम्हाला प्रत्यक्षात आज आशीर्वादाच्या रूपात देत आहेत. जेव्हा तुमच्या मनातून ती नकारात्मक भावना निघून जाईल तेव्हा तुम्ही पाहाल की सुख, समृद्धी आणि आनंदाने भरभराटीने तुमचे घर भरल्या जात आहे. मनातील ताण, तणाव आणि संघर्ष कमी करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणाला तुम्हाला माझी जाणीव होईल. माझे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहे, तुमच्या त्रिताप हरणारे आहेत. आज मी तुमच्याकडे माता रूपात आले आहे. तुम्ही मला स्वामी माऊली म्हणून हाक मारता. तुम्ही माझ्यात कुलदेवीचे रूप पाहता. तुम्ही माझ्यात अन्नपूर्णेचे रूप पाहता. त्यासाठी आज मी तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुमच्या घरात भरभराट अधिक होईल. सुख, संपत्ती, वैभव आणि आनंदाचा वर्षाव तुमच्याकडे होईल. तुम्ही आज जेही कर्म कराल त्यात तुम्ही देवाचे, भगवंताचे स्मरण करून करावे, त्यात तुम्हाला भरघोस यश प्राप्त होईल. आज जो कोणी ज्या नवीन कार्यांची सुरुवात करत आहे त्या नवीन कार्यांसाठी माझा आशीर्वाद त्यांच्यासाठी निरंतर राहील. तुमच्या ऊर्जा वाढवणारा हा संदेश जर तुम्ही मनपूर्वक स्वीकार केला तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागेल. ते सर्व काही घडू लागेल जे तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे. स्वामींचा हा दिव्य चमत्कार ज्यांनी कुणी या मागील पाच मिनिटात ऐकला आहे त्यांच्या जीवनातील ते कठीण काळ निघून गेले आहे. अगदी या क्षणापासून स्वामींचा आशीर्वाद, माऊलींचा आशीर्वाद त्यांच्यावर, त्यांच्या कुलदेवीचा आशीर्वाद निरंतर राहो. आज घरोघरी कुलदेवीची देवीचे आगमन मनोभावे करत आहेत. सर्वांकडे जिथे कुठे घटस्थापना केल्या जात आहे त्यांच्या घरोघरी देवी प्रत्यक्षात येवो आणि त्यांच्या घरी सुख, समृद्धी, आनंदाची त्यांना प्राप्ती हो. स्वामी माऊली रूपात त्यांच्याकडे निवास करो. हे येणारे दहा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारे राहोत. तुमच्या सर्व काही समस्या देव नष्ट करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.